मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नरेंद्र मोदी सरकारने कांद्यावरचं निर्यात शुल्क चाळीस टक्केवरून वीस टक्केपर्यंत केलं, परंतु वेगवेगळ्या मीडियामध्ये आणि बातम्यांमध्ये निर्यात शुल्क हटवलं अशी भंपक आणि कुठलीही माहिती न घेता फक्त काहीतरी एक नॅरेटिव्ह सेट करायचं, म्हणजे खोटी बातम्या पसरवायच्या, याच्यासाठी त्यांनी भंपकसारखं एक काही पण बेधडक बातम्या चालू केल्या की निर्यात शुल्क उठवलं, आता शेतकऱ्यांचा फायदा होणार, शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अशा बातम्या चालू केल्या. परंतु याच्यातून शेतकऱ्यांना खूप काही फायदा होणार नाही. मुळातच शेतकऱ्यांकडे कांदा एकदम म्हणजे फार तर दहा टक्के शिल्लक राहिलेला आहे खरीप मागच्या रब्बीचा कांदा. वास्तविक लोकसभा निवडणुकीत फटका खाल्ल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी त्यावेळेसच हे निर्यात शुल्क शून्य करायला पाहिजे होतं. खुल्या पद्धतीने कुठल्याही अटी आणि शर्ती न लादता कांद्याची निर्यात होऊ द्यायला पाहिजे होती, परंतु तसं केलं नाही. आता जे निर्यात शुल्क चाळीस टक्केवरून वीस टक्के केलेलं आहे, हे फक्त नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये ज्या येणाऱ्या विधानसभा निवडणूक आहे इथं फिरता यावं, शेतकऱ्यांनी लोकसभेत जसा जाब विचारला तसा शेतकऱ्यांचा अडथळा येऊ नये, फक्त बातमी सांगण्यासाठी हे ढोंग केलेलं आहे. याच्यातून शेतकऱ्यांचा शून्य टक्के फायदा आहे, कारण शेतकऱ्यांकडे माल नाही राहिला. आणि आता कशाला निर्यात शुल्क हटवलं हटवलं तर ते पूर्ण हटवायला पाहिजे होतं आणि खुल्या प्रमाणात खुल्या पद्धतीने निर्यात सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु तशी झाली नाही. दहा वर्ष बिळात लपून बसलेले देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या बद्दल जे पूर्वी दोन हजार चौदाच्या अगोदर गळा काढीत होते, छाती पिटीत होते, शेतकऱ्यांचा कळवळा होता, ते दहा वर्ष लपून बसले होते. आता कुठं दहा फक्त वीस टक्के निर्यात शुल्क हटवल्यानंतर ते लगेच बिळातून बाहेर आले आणि सांगायला लागले की प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे याच्यातून. प्रचंड प्रमाणात नाही देवेंद्र फडणवीस, तुम्ही इतर वेळेस आकडे देता तर असे वस्तुनिष्ठ आकडे देऊन सांगा की किती फायदा होणार आहे शेतकऱ्यांचा, किती फायदा होणार आहे शेतकऱ्यांकडे, किती फायदा शिल्लक राहिलेला आहे, कांदा शिल्लक राहिलेला आहे. आता निर्यात शुल्क हटवल्यानंतर असे जहाजाच्या जहाज देश विदेशात जातील, शेतकरी इतके श्रीमंत होतील की ते पुण्या मुंबईत मोठे मोठे कोटी कोटीचे फ्लॅट घेतील, असं काही परिस्थिती झालेली का? प्रचंड प्रमाणात फायदा झाला होणार आहे म्हणजे. अहो देवेंद्र फडणवीस, तुम्हाला थोडी नीतिमत्ता तुमच्यात शिल्लक राहिलेली, नैतिक मूल्य तुमच्यात शिल्लक राहिलेले नाही, लाज नावाचा प्रकार तुमच्याकडे शिल्लक राहिलेला नाही. शेतकऱ्यांना दहा वर्षात देशोधडीला लावल्यानंतर तुमचा तो मित्र पाशा तोंडवाश्या तो पुढं आला आणि लगेच सांगायला लागला की खूप प्रमाणा प्रमाणात फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचं खूप मोठं याच्यातून भविष्य उ उभं राहणार आहे. अरे ही नौटंकी फक्त निवडणुकीपुरती केलेली आहे. परत विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर तुम्ही निर्यात शुल्क लावणार आहे, कांद्याचे भाव कमी कसे राहतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे. कारण गेल्या दहा वर्षात तुम्ही वीस पंचवीस वेळा हाच प्रयत्न केला, परंतु फक्त निवडणुकीत आपल्याला हिंडता यावं, तोंड दाखवता यावं, नरेंद्र मोदी यांना तोंड दाखवता यावं याच्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. शंभर मतदारसंघ विधानसभेचे महाराष्ट्रात असे की जिथं शेतकरी कांदा उत्पादक आहे आणि त्याचा प्रभाव या निवडणुकीवर पडणार आहे, ज्याच्यामुळं आपल्याला तोंड दाखता दाखवता यावं, आपल्याला हिंडता यावं निवडणुकीसाठी भाजपला, महायुतीच्या आणि नरेंद्र मोदी यांना, म्हणून हा केलेला ढोंग आहे, नौटंकी आहे, फक्त पेपरमध्ये बातम्या टाकण्यासाठी केलेला हा प्रकार आहे. जर तुम्हाला एवढा शेतकऱ्यांचा कळवळा आहे तर तुम्ही नाफेडचा कांदा पस्तीस रुपये किलोनी म्हणजे स्वस्तात विकण्याचे जे कृतज्ञपणा चालू केलेला आहे, जो कुटील डाव शेतकऱ्यांच्या विरुद्ध चालू केलेला आहे तो बंद केला पाहिजे. हा कांदा तुम्ही रेशनमधून गोरगरीब शेतकऱ्यांना विकला पाहिजे, परंतु तसं न करता तुम्ही स्वस्तात मध्यमवर्गीय लोकांना, शहरातल्या लोकांना तो कांदा विकतात. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे की जी नौटंकी, जे नाटक आणि जो कृतज्ञपणा तुम्ही शेतकऱ्यांच्या विरुद्ध करायले तो दिसतो. जर तुम्हाला शेतकऱ्यांचा एवढाच कळवळा आहे तर तुम्ही निर्यात पूर्णपणे खुली करायला पाहिजे होती. तसं न करता फक्त न बातम्या येण्यासाठी आणि एक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी तुम्ही केलेलं हे ढोंग आहे. म्हणून शेतकऱ्यांना फसवायचा जो तुमचा डाव आहे तो यशस्वी होणार नाही. शेतकऱ्यांना सगळं कळतंय की निवडणुकीच्या तोंडावर केलेलं हे ढोंग आहे, बातम्या देण्यासाठी फक्त केलेला हा प्रकार आहे. याच्यातून फक्त दोनशे तीनशे रुपये बाजार वाढलेले, शेतकऱ्यांचा खूप काही फायदा झालेला नाही. अगोदरच शेतकऱ्यांचं मागच्या चार महिन्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर. त्यावेळेस तुम्ही कुठं झोपले होते? त्यावेळेस तुम्ही का बरं निर्यात शुल्क हटवलं नाही? खुल्या प्रमाणात कांद्याची निर्यात सुरू नाही आहे आणि आता किती तुम्ही खुली केली तरी बाजारभाव वाढणारच आहे आणि नाही केली तरी भाव वाढणार आहे, कारण कांदा शिल्लक राहिलेला नाही आहे. म्हणून ही जी नौटंकी आहे, निर्यात शुल्क हटवलं प्रचंड प्रमाणात फायदा होणार, ही फक्त ढोंग आहे, नौटंकी आहे, जुमला आहे. याच्यातून शेतकऱ्यांचा फक्त दोनशे तीनशे रुपयांनी फायदा झालेला आहे. याच्यात फायदा फक्त आता व्यापाऱ्यांचा होणार आहे. व्यापारी मोठ्या